तरी मी सांगेन आणि मीच डिसाईड करणार आहे आणि रिझल्ट पण मीच घेणार आहे.
कशी दिसते कोळंबी आमची बघा. आम्ही माझ्या मुलाला सांगणार आहोत टेस्ट करायला, कारण त्याला चवीची पूर्ण माहिती आहे. आता सुरुवात झाली रेसिपी नंबर टूला. हा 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 हा, चिंबोरीचा झणझणीत रस्सा. आणि मंडळी, फायनली तो टाइम आलेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं अपग्रेडेड नाव आहे Agri bike travel and recipes.
Recipe.
कालच आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे आणि आज आहे गटारी. गटारी म्हणजे आज आहे शेवटचा दिवस नॉनव्हेज खायचा. उद्यापासून होणार काय होणार सुरू?
श्रावण महिना.
श्रावण महिना. तर तर आज मला गटारीसाठी, गटारी स्पेशल बायकोने मला चॅलेंज दिलं आहे की तुम्ही पण काहीतरी रेसिपी बनवून दाखवा. तर मी चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि मी बनवणार प्रॉन्स बिर्याणी. आणि तू काय बनवशील माझ्या विरुद्ध वर्सेस?
चिंबोरीचा रस्सा आणि भाकरी.
चालेल चालेल चालेल. म्हणजे तू मला चॅलेंज करतेस ना पक्का ऑन कॅमेरा?
हो, ऑन कॅमेरा.
हां चालेल चालेल. बघूया मित्रांनो, पहिली माझी रेसिपी बनवतो मी प्रॉन्स बिर्याणी आणि झटपट बिर्याणी, शॉर्टकट पण रेस्टॉरंट स्टाईल असेल ती. मी दाखवेन तुम्हाला कशी बनवतो ते. आणि ह्या दो दोघांमधून कोण जिंकतोय तो
हम्म.
मी सांगणार आहे.
हाच सांगणार आहे आमचा मुलगा सार्थक. बरोबर सांगशील ना?
हा
पण बघा खरं खरं सांगायचं. हा आताच सांगतोय, बरोबर ना? हां, माझी बिर्याणी टेस्ट करायची आणि मम्माची रेसिपी टेस्ट करायची, दोघांची रेसिपी टेस्ट करायची आणि कोण जिंकला तो डिसाईड करायचा.
हा ओके.
ओके? हां, मंडळीला आपल्या सांग, मी सांगेन म्हणून मी डिसाईड करेन, रिझल्ट मी देईन.
मंडळी, मी सांगेन आणि मीच डिसाईड करणार आहे आणि रिझल्ट पण मीच घेणार आहे.
ओके, चला आता सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीजला आणि आजचा चॅलेंज करूया पूर्ण, गटारी स्पेशल चॅलेंज.
रेसिपीला.
त्याला करायची सुरुवात आपण आपली रेसिपी करायला येते. आणि मी टाकलं आहे तेल. हे बघा, सर्व तयारी केलेली आहे प्रॉन्स बिर्याणीसाठी. मसाले, कोलंबी आपण सकाळी साफ करून ठेवले, दुपारी आलतो तेव्हा. अद्रक लसूण पेस्ट, दही, सर्व काही. आणि मेन सामान आहे एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला. शाही बिर्याणी मसाला वापरायचा नाही, तो व्हेज बिर्याणीसाठी असतो. हा, सुरुवात करतो.
टाकला मी कांदा आणि ब्राऊन ऑनियन. हा बघा, बिर्याणीसाठी मी कांदा फ्राय करून ठेवलेला आहे, तो नंतर दाखवेन मी कधी टाकायचं ते. टाकायचं आपल्याला जिरा, त्याचा नाही थोडा पण. आता टाकू आपण त्याच्याबरोबर टोमॅटो. बिर्याणीमध्ये टोमॅटो जास्त असावा आणि थोडासा आता टोमॅटो शिजेपर्यंत कांदा अजून ब्राऊन पण होईल आणि टोमॅटो पण शिजेल. मित्रांनो, आता टाकूया आपण अद्रक लसूण पेस्ट आणि जिंजर गार्लिक पेस्ट ही जास्त असायलाच पाहिजे बिर्याणीमध्ये. जो पीसला ग्रेव्हीला चिपकलेला असतो ना, तो याच्यामुळेच तयार होतो जास्त. जिंजर गार्लिक पेस्टची क्वांटिटी जास्त ठेवा. ही रेसिपी नोट करून ठेवा. झटपट बिर्याणी, चिकन बिर्याणीची पण मटन बिर्याणीला पण ही पद्धत तुम्ही वापरून बघा, मस्त बिर्याणी बनते. कसा पण टाकली आहे, तेल सुटेपर्यंत ठेवायची. आणि आता आपण ॲड करू मसाले ठीक आहे. आणि आपला घरगुती मसाला घ्यायचा आहे. दोन कप तांदूळ घेतलात आम्ही, पाच माणसांची बिर्याणी आहे, त्याच्यानुसार अडीच चम्मच चिली पावडर टाकली मी आणि थोडी हळदी टाकली आणि कोरिएंडर पावडर. बिर्याणीत महत्त्वाची भूमिका आहे याची, धनिया पावडरची दोन चम्मच टाकायचे आणि थोडासा आता मसाला परतून घेऊ आपण. आणि बघू शकता आता कसा कलर आला आहे. आणि आता आपल्याला ॲड करायचा आहे आपला चिकन बिर्याणी मसाला. बरोबर दहा रुपयेवाला मसाला आहे चिकन बिर्याणी मसाला, एक पॅकेट पूर्ण टाकायचा. एवढ्या बिर्याणीला परफेक्ट होऊन जाईल तो. गॅस थोडी स्लो करा, नाही तर मसाला करपल. आणि आता याच्यात ॲड करू आपण दही. दही आपल्याला थोडी अजून लागेल.
आणि थोडी
हो गया.
थोडी अजून वाढवूया. आणि गॅस आता जरा फास्ट. आणि हा पूर्ण ग्रेव्ही शिजवून घ्या. लोक पार्सल आणतात मसाला सुहाना हे आणि आणि लोक रेडीमेड मसाले आणून बिर्याणी बनवतात. ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा एकदा आणि मला सांगा कमेंट करून की आम्ही ट्राय केली, ती छान रेसिपी आहे म्हणून. आजचा चॅलेंज मला दिलंय का? बघू ना कोण जिंकतंय, चिंबोरीचा रस्सा का कोलंबीची बिर्याणी. बघू. आपल्या कोलंब्या बायकोने कशा रचून ठेवल्यात बघा साफ करून मस्तपैकी. आपल्या प्रॉन्स आपल्या ॲड झाले आणि करू मिक्स थोडंसं आणि घेऊ मीठ, नमक स्वादानुसार. <laughs> चिकन नाही आहे, कोळंबी आहे म्हणून थोडं मीठ आपण कमी ठेवू. आणि इकडे या बाजूला भातासाठी हे ठेवलेलं आहे पाणी शेगडीवर. आता मस्त कोलंबी ॲड केले आपण आणि मीठ पण टाकलं आहे. आता कोलंबीच्या बरोबर पुदिना आणि थोडं कोथिंबीर मिक्स आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाकली आहे मी, कारण चिकन बिर्याणी नाही आहे, मच्छीची आहे. आणि आता याला करू. आणि आता अर्धी स्टेप झालेली आहे बिर्याणीची. आणि आता बघा झाकण देऊन स्लो गॅसवर थोडं शिजत ठेवलं आहे कोलंबी मी. आता आपण घेतल्यात बासमती तांदूळ आणि आता तांदूळ पाणी गरम झालेलं आहे भातासाठी ठेवलेलं, थोडं वॉश करू, थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवू इथे बस. आणि आता ॲड करू आपण बासमती तांदूळ गरम पाण्यात. भाताची तयारी. आणि भातात टाकूया थोडासा मीठ.
स्टॉप कर. चला बघू कशी दिसते कोळंबी आमची. बघा, कमेंट करून सांगा. आम्ही माझ्या मुलाला सांगणार आहोत टेस्ट करायला, कारण त्याला चवीची पूर्ण माहिती आहे. परफेक्ट ओळखतो तो कुठली गोष्ट चांगली आहे ते. इकडे आपला बासमती राईस तयार होत आहे आणि इकडं बघा बायकोनी पण चिंबोरीच्या रस्स्याची तयारी करून सगळी ठेवली आहे मला हरवायला. <laughs> बघू कोण जिंकतो. आपली मंडळी सांगेल कोणची रेसिपी दिसतेच भारी. गो थोडासा टेस्ट करून बघ ना, मीठ वगैरे बरोबर आहे का का नाही.
हम्म?
बघू चला आता. बरोबर आहे. कशी झाले?
एक नंबर.
इथंच हारलीस तू. <laughs> लक्षात ठेव, इथंच हारलीस.
नाही नाही. अजून.
बघा आपलं बिर्याणीचं राईस पण झालंय, मस्त फुललंय बघा. एक जुना तवा आहे, तो याच्यासाठी वापरतो आम्ही दम वगैरे लावायला. शेगडी फुल फास्ट ठेवली आहे पूर्ण. आणि याच्यावर ठेवायचा आपला यो टोप बिर्याणी. हे बघा.
हा बोला.
आणि आता आपण टाकू याच्यात, ॲड करू आपला ग्रेव्ही, कोलंबीचा ग्रेव्ही. आपण सुरुवात केली आहे बिर्याणी बनवायला, मोजून चाळीस मिनटं पण नसतील झाली. खूप फास्ट होते या रेसिपीने बिर्याणी. करून बघा तुम्ही. कोलंब्या फक्त सेट करायच्या अशा, म्हणजे दम लावल्यावर परफेक्ट होईल काम. आणि स्पेशल जो आपण ऑनियन फ्राय करून ठेवलेला आहे हे बघा, तो या ग्रेव्हीमध्ये थोडासा टाकायचा. थोडासा म्हणजे सर्वच टाकायचा आहे आणि थोडासा आपल्याला राईसमध्ये ॲड करायला ठेवायचं आहे. रेसिपी एकदा ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा शेगडी फास्टच आहे आपली. आणि हा लावला राईस. काय पुदिन्याची पानं वगैरे कापून विकून टाकायची काय गरज नाही. ही बिर्याणी तुम्हाला जे कॅटरेसवाले वगैरे असतात ना, आपण जिथून चिकन बिर्याणी घेतो तशी सेम टू सेम दिसेल पण आणि तशीच लागेल दम बिर्याणी. हे बघा आता दम लावला आणि इथे मध्ये एक होल करा असा चमच्याने उलटा करून, जेणेकरून खाली जो बॉईल होतो पाणी असतो त्याची वाफ पूर्ण स्टीम जमा होते याच्यात.
झटके पटक रेसिपी आहे आपली. थोडासा फूड कलर आत्ताच ॲड करा, म्हणजे झाकण सारखं. आज थोडी बी बायकोची हेल्प नाही घ्यायची, चॅलेंजमध्ये एकमेकांना हेल्प नाही करायची. आणि जमा झालं.
झालंय लसूण.
आता लावूया पेपर घेऊया, फक्त दोनच पेपर, जास्त काय ठेवायची गरज नाही. हे बघा ठेवले. आता याच्यावरती झाकण दे का. बघा आमचा बिर्याणीला दम लावायचा झाकण परफेक्ट. आमच्या टोपा एवढा आहे आणि वजन दे काहीतरी खलबत्ता, तो पाणी फेकून दे. ओके गाईज, आता करू आपण शेगडी ऑन आणि ठेवू सोळाशेवर. बरोबर किती वाजल्यात आता? सात वीस. बरोबर साडेसातला आपली बिर्याणी रेडी, दहा मिनिटात. चला आता बरोबर दहा मिनटं झाल्यात. आता आपण खोलूया बिर्याणीचा टोप. हे बघा कशी आहे बिर्याणी आपली. आणि इथे चेक करून बघायचं, पूर्ण ड्राय झालं मस्त. आणि साईडनी पण बिर्याणी चेक अशी करायची, साईडचा ग्रेव्ही चेक करायचा आहे की नाही, पण झाले आहे परफेक्ट आता.
तर
आणि इथे आपली प्रॉन्स बिर्याणी तयार झालेली आहे. तर दाखवतो मी थोड्या वेळात, जरा थंड होऊ द्या. आता सुरुवात झाली रेसिपी नंबर टूला. Recipe number two, challenge two. बघा
आता रेसिपी माझी आहे.
बघू ना कशी बनवतस. बघा सामान तर दाखव पहिला, काय काय घेतलंयस. मी दाखवलेला, परत लोक बोलतील, मंडळी आपली बोलेल की हे नाही दाखवलं ते नाही दाखवलं.
टोमॅटो,
मी कसं दाखवलेलं नाही, मलाच जास्त कम्युनिस्ट होतील, तुला नाही येणार.
हा लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
लसूण मिरची ना कोथिंबीर दाखव, चल दाखव, बघू कशी बनवतस.
हां हो, नक्कीच आपण यांना हरवण्याचा प्रयत्न करू. आता टाकू टोमॅटो.
काय टाकलंस ते सांग, समजल कसा.
हळद टाकली. आता आपला आगरी मसाला,
कलर तर छान वाटतंय, बघू आता. आपली बिर्याणीचा कलर याच्यापेक्षा भारी होता.
थोडी धना पावडर
<laughs>
आणि आपला गरम मसाला.
आता आपण टाकू चिंबोरी.
काय मोजून मोजून टाकतं, टाक डायरेक्ट. हा बघला, मस्त भरलेल्या चिंबोर आहेत इटाच्या. चिंबोरीचा ईट मस्त लागेल तो. लाख लाख बोलतात ना शुद्ध भाषेत, लाखेच्या चिंबोऱ्या. एकच पहिला एक मीठ टाक मग
आता टाकू. आता मीठ टाकलं आपण याच्यात.
अजून टाकणार आहेस.
हो.
या बघा चिंबोऱ्या कुठपर्यंत पोचल्या. चिंबोरीचा रस्सा. हे बघा बायको हारल हे भीतीने अजून एक एक्स्ट्रा रेसिपी बनवायला लागले.
नाही नाही
हे बघा माकल्या उकडून ठेवलेल्या, त्या आता माकल्या पण सुक्या करायला लागले. तिला असं वाटलं की चिंबोरीची रेसिपी जर नाही आवडली, नाही जिंकलो तर ह्याच्याने तरी जिंकेन मी.
नाही, असं काही नाही. हे आम्ही असंच खायसाठी बनवणार आहोत.
हा काय काय काय, अरे वा वा, सगळंच काय यासाठीच बनवलंय आपण. हे बघ बिर्याणी बघ कशी रेडी झाली आपली. बघ बघ बाबा बाबा, रस्सा तर भारी दिसतोय, मला तर भीती वाटायला लागलंय. इथं बघा हरले भीती, अजून एक डिश बनवायला लागली.
नाही, असं काय नाही.
या बघा टाकल्या माकल्या. ना बायकोनी मला काहीतरी बनवलंय गटारी स्पेशल, माझी फेवरेट डिश मांदेली फ्राय, ते पण कॉर्नफ्लॉवर मध्ये मस्त. हा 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 हा, चिंबोरीचा झणझणीत रस्सा पण टेस्ट करणार आहे आमचा मुलगा आणि सांगणार आहे कोण जिंकेल, पप्पा का मम्मी. रेसिपी चॅलेंज, बायको वर्सेस नवरा. दाखव माकल्यावर कुठं पोचले ना तुझ्या. चालताना का काय खाडीन नाही ना? नाही नाही नाही, शिजल्या शिजल्या.
नाही.
माकले पण भारी बनवलं नाही बाबा, माकल्या नाही. आणि मंडळी फायनली तो टाइम आलेला आहे चॅलेंज पूर्ण व्हायचा. आणि चल बाबू सुरुवात कर. पहिला काय ट्राय करतो, मम्मा की बाप्पा?
पहिला पहिला चिंबोरी.
चिंबोरी. चल तू ट्राय कर पहिला चिंबोरीचा फ्लेवर घे. चल ग्रेव्ही घे.
माझा पोरगा ग्रेव्हीनीच ओळखील काय भारी आहे काय नाही. हम्म का हल्लू हल्लू का, आपल्याला घाई नाही. आपले मंडळीला सांग कोण जिंकलाय चॅलेंज, पप्पा का मम्मा?
आता ही टेस्ट करतो.
आता बिर्याणी घेतली माझ्या पोऱ्यानी, बघूया.
हम्म.
हम्म बघा आमचा सार्थक टेस्टमध्ये एक नंबर आहे ओळखायला. चिंबोरीचा रश्श्यानेच ओळखेल आणि बिर्याणीच्या फक्त भातानेच ओळखेल तो. कोण जिंकला सांग बघू. चल आपल्या मंडळीला. तुला अजून चिंबोरीचा भाव पण टेस्ट करायचा आहे का?
नको.
नको ना, गरज नाही ना. मग सांग कोण जिंकला आपल्या मंडळीला. चॅलेंज कोण जिंकला? मम्मा वर्सेस पप्पा.
अं, पप्पा.
पप्पा जिंकला. हारली. काय बोललेलं, हरशील म्हणजे हरशील.
नवरा जिंकला म्हणजे बायको जिंकली.
ओ हो हो, असं नसतं. यो यो बघ आणि तेव्हाच ए बघ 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 किती आवडले त्याला बिर्याणी. चला मंडळी, आजचा गटारी चॅलेंज रेसिपीचा मी जिंकलेलो आहे आणि विनर मी आहे. पण बायको लुझर नसते कधी. ठीक आहे चालेल, लुझर नाही बोलायचं, शेवटी मी जिंकलो तो हार.
पण मजा.
आणि चला आता गटारी स्पेशल हा व्हिडिओ इथेच संपतो. आणि तुम्हाला हा चॅलेंज कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आणि फक्त जे खाण्याचे शौकीन असतात त्यांनी फक्त व्हिडिओमध्ये बघूनच ती रेसिपी, तो पदार्थ जो बनवलेला आहे त्याच्यावरच कमेंट करून सांगा की कोण विनर होता. आणि आमचा सार्थक तुम्हाला काहीतरी सांगणार आहे.
चालेल नक्की.
आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओके, thank you. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि असेच रेसिपीचे आणि ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. आणि यासाठी आपण चॅनलचं नाव अपग्रेड केलं आहे, लक्षात ठेवा, Agri bike travel and recipes.
recipe.
चला बाय.